शेगाव बुद्रुक पोलिसांची कोंबड बाजारवर धाड, चाहूल लागताच दुचाकी आणि कोंबडे टाकून काहींनी ठोकली धूम, 4,37,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक 14 ऑक्टोबरला शेगाव पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे शेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत भद्रावती तालुक्यातील पारोधी शेत शिवार जंगल परिसरात कोंबड बाजार भरत असल्याची माहिती प्राप्त झाली. दरम्यान शेगाव पोलिसांनी या ठिकाणी धाड टाकून 2 आरोपीसहित 6 टू व्हीलर जप्त केलेत. यामध्ये मिळालेल्या आरोपीजवळ 2600 रुपये नगद व 2 धारदार काती, 6 टू व्हीलर किंमत 4,30,000 रुपये, 4 कोंबडे 4,000 रुपये असा एकूण 4,37,000 रुपयेचा माल जप्त करण्यात आला आहे. शेगाव पोलिसांनी या कायद्यानुसार कलम 12 ब महाराष्ट्र जुगार कायदा अंतर्गत गुन्हा नोंद केला असून अन्य चौकशी शेगाव पोलीस करत आहेत. ही कार्यवाही शेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार योगेंद्रसिंह यादव यांच्या मार्गदर्शनात ज्ञानेश्वर केकान, दिनेश ताटेवार, प्रफुल्ला कांबळे यांनी केलेली आहे. Bureau report Ashish Kotkar, Times of Maharashtra news, प्रतिनिधी वरोरा, भद्रावती.